विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी या ठिकाणी प्रकरण सोळावं आहे, बीजगणिताची पूर्वतयारी, प्रिपरेशन फॉर अल्जेब्रा. भविष्यातील इयत्तांच्या दृष्टीनं हे प्रकरण अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामधील काही कन्सेप्ट, संकल्पना आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी समानता प्रथमतः, या ठिकाणी इक्वॅलिटी आपण म्हणतो त्याला. मग दोन संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यापैकी कोणती एक क्रिया केली तरी आलेलं उत्तर या ठिकाणी एक संख्याच असतं. उदाहरणार्थ पाच आणि आठ यांची बेरीज आठ येते. आता हेच आपण पाच अधिक तीन असं म्हणतो. आता तसंच तेरा वजा सहा सात, तेरा म्हणून सहा गेले सात उरले, बाराला भागिले चार तीन, नऊला गुणिले एक नऊ, ही एक संख्याच आहे. वजाबाकी एक संख्या, भागाकार एक संख्या, गुणाकार एक संख्या, बेरीज ही सुद्धा एक संख्या आहे. आता दोन संख्यांची क्रिया करून बारा ही संख्या आपल्याला मिळवायची आहे. या ठिकाणी बारा कसं मिळवायचं? सहा अधिक सहा बारा, पंधरातून तीन गेले बारा, या ठिकाणी चौदातनं दोन गेले बारा, सहाला दोन न गुणलं बारा, चौदाला भागिले दोन बारा. म्हणजे बेरजेच्या रूपात, वजाबाकीच्या रूपात, गुणाकाराच्या रूपात, बेरजेच्या रूपात बारा ही संख्या कशा पद्धतीनं मिळेल अशा संख्यांच्या आपण जोड्या मिळवल्या. आणि जेव्हा आपल्याला सहा आणि सहा यांची बेरीज करून येणारी संख्या असं म्हणायचं असतं तेव्हा ते सहा अधिक सहा असं कंस वापरून दाखवणं सोयीचं ठरतं. आता पंधरा वजा तीन म्हणजे पंधरातून तीन वजा करून येणारी संख्या असा त्याचा अर्थ. सहा गुणिले दोन म्हणजे सहाला दोन न गुणून येणारी संख्या. चोवीस भागिले दोन म्हणजे चोवीसला दोन न भागून येणारी संख्या. म्हणजे सहा अधिक सहा, पंधरा वजा तीन, सहा गुणिले दोन, चोवीस भागिले दोन अशा प्रत्येक मांडणीला आपण पदावली म्हणणार आहे. आणि या प्रत्येक पदावलीची किंमत बाराच आहे, म्हणजे समान आहे, बारा समान आहे. सहा अधिक सहा बरोबर बारा, पंधरा वजा तीन बरोबर बारा, सहा गुणिले दोन बरोबर बारा, चोवीस भागिले दोन बरोबर बारा. आणि या सर्व पदावली एकमेकीशी समान आहेत आपण असं म्हणतो. पहा आता हेच आपण सहा अधिक सहा बरोबर पंधरा वजा तीन म्हणजे बाराच, सहा अधिक सहा म्हणजे बाराच, सहा अधिक सहा बरोबर चोवीस भागिले दोन, सहा गुणिले दोन, पंधरा वजा तीन असं लिहू शकतो. म्हणजे या ठिकाणी सहा अधिक सहामध्ये आता बरोबरचे सहा अधिक सहा बरोबर पंधरा वजा तीन बरोबर सहा अधिक सहा बरोबर चोवीस भागिले दोन अशा स्वरूपाच्या मांडणीला आपण समानता म्हणतो. म्हणजे दो सर्व बाजू समान आहे, दोन्ही बाजू बरोबर आहेत, डावी बाजू उजवी बाजू. सहा अधिक सहा बरोबर पंधरा वजा तीन, सहा अधिक सहा बरोबर चोवीस भागिले दोन अशा स्वरूपाची मांडणे समानता आहे. हिथं समानता आहे, हिथं समानता आहे, इथं समानता आहे. ओके. आणि पाच अधिक तीन बरोबर आठ, नऊ गुणिले एक बरोबर नऊ, यासुद्धा समानता आहेत. म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू. ओके.
Equality, whenever we add, subtract, multiply or divide two numbers, the answer we get is always another number. For example, when we add five and three, we get the number eight. Okay, we write this as five plus three is equal to eight. Similarly, thirteen minus six is equal to seven, twelve minus four is equal to three, nine into one is equal to nine. Now let us think about this in another way. Suppose that by performing a mathematical operation on two numbers, we have obtained the number twelve. How to obtain the? Let us find pairs of such numbers. They could be six plus six, okay, is equal to twelve. fifteen minus three also is equal to twelve. six into two always equal to twelve. twenty-four by, divided by two always equal to twelve, et cetera. When we want to say a number obtained by adding six and six, it is easier to express it by using brackets like this, six plus six. Okay. Here fifteen minus three means a number obtained by subtracting three from fifteen. Okay. six into two means a number obtained by multiplying six by two. twenty-four upon two means a number obtained dividing twenty-four by two. Okay. Arrangements like six plus six, fifteen minus three, six into two, twenty-four divided by two are called expressions. Okay. The value of each of these expressions is twelve. fifteen minus three, twelve. six into two, two, twelve. twenty-four by two, twelve, which means all these expressions are equal to each other. Okay. We can also write this is as this as six plus six is equal to fifteen minus three. six plus six is equal to twenty-four by two. twenty-four upon two or twenty-four divided by two. six into two is equal to fifteen minus twelve. An expression such as six plus six is equal to fifteen minus three or six plus six is equal to twenty-four upon two is called equality. five plus three is equal to eight, nine into one is equal to nine are also equality. Okay. यानंतर उदाहरण संग्रह चोपन्न, प्रॉब्लेम सेट फिफ्टी फोर. पहिला आहे, बेरीज तेरा येईल अशा संख्यांच्या तीन जोड्या कंसाचा उपयोग करून लिहा, त्यावरून तीन वेगवेगळ्या समानता लिहा. Using brackets write three pairs of numbers whose sum is thirteen. Write three equalities using these numbers.
इथं तेरासाठी नऊ अधिक चार बरोबर या ठिकाणी तेरा, nine plus four, okay, ten plus thirteen, okay, thirteen, eight plus five thirteen, here seven plus six thirteen. म्हणजेच या ठिकाणी समानता संबंध दाखवायचा. नऊ अधिक चार बरोबर आठ अधिक पाच, त्यानंतर दहा अधिक तीन बरोबर सात अधिक सहा, ओके. त्यानंतर दहा अधिक तीन बरोबर आठ अधिक पाच, ओके. अशा पद्धतीने या तीन समानता आपण दाखवू शकतोय. Nine plus four is equal to eight plus seven, ten plus three is equal to seven plus six, ten plus three is equal to eight plus five, okay. पुढचा प्रश्न आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यापैकी प्रत्येक क्रिया करून अठरा ही संख्या मिळेल अशा संख्यांच्या चार जोड्या लिहा. त्यावरून चार वेगवेगळ्या समानता लिहा. Find four pairs of numbers, one for each of the operations addition, subtraction, multiplication and division that make the number eighteen. Write the equality for each of them. बेरजेमध्ये या ठिकाणी बारा अधिक सहा बरोबर अठरा, या ठिकाणी सव्वीस वजा आठ बरोबर अठरा, नऊ गुणिले दोन बरोबर अठरा गुणाकाराचं रूप. त्यानंतर बहात्तरला भागिले या ठिकाणी चार केल्यानंतर अठराच मिळते. म्हणजेच या ठिकाणी समानता संबंध कसे कसे लिहू शकतो आपण? बारा अधिक सहा बरोबर सव्वीस वजा आठ, नऊ गुणिले दोन बरोबर बहात्तर भागिले चार, त्यानंतर नऊ गुणिले दोन बरोबर या ठिकाणी बारा अधिक सहा, त्यानंतर बहात्तर भागिले चार बरोबर सव्वीस वजा आठ, अशा पद्धतीनं. आणि त्याला कंस घालायचे महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीनं बारा अधिक सहा बरोबर सव्वीस वजा आठ, नऊ गुणिले दोन कंसात बरोबर बहात्तर भागिले चार, नऊ गुणिले दोन बरोबर बारा अधिक सहा, बहात्तर भागिले चार बरोबर सव्वीस वजा आठ. ओके, अशा पद्धतीनं समानता संबंध लिहिला जातो.
आता असमानता म्हणजे या ठिकाणी इनइक्वॅलिटी आपण त्याला म्हणतो. सात अधिक पाच आणि सात गुणिले पाच या पदावलीच्या किमती अनुक्रमाने बारा, सात आणि पाच बारा आणि सात गुणिले पाच पस्तीस, म्हणजे या समान नाहीत. आणि हे सांगण्यासाठी is not equal to असं बरोबर चिन्ह आणि तिरपी रेष त्यावर ओढायची, हे चिन्ह वापरतात सम असमानता. म्हणजे सात अधिक पाच आणि सात गुणिले पाच या पदावली समान नाहीत. हे थोडक्यात सात अधिक पाच हे सात गुणिले पाच या बरोबर नाही अशा मांडणीला असमानता असं म्हणायचं. मग या ठिकाणी मला सांगा, पाच गुणिले चार आणि पाच वजा चार, इथं पाच गुणिले चार आणि पाच वजा चार, पाच चौक वीस मिळते आणि पाचमधून चार गेला एक, म्हणजे हे समान नाही. Okay, five into four is not equal to five minus four. Okay, twenty is not equal to one. असमानता, इनइक्वॅलिटी. आता या ठिकाणी लहान मोठेपणासाठी या ठिकाणी पेक्षा लहान हे चिन्ह आहे. ओके, पेक्षा लहान हे पेक्षा मोठा आणि हे बरोबर. आता इथं यापैकी चिन्ह वापरायचे असेल तर नऊ अधिक आठ सतरा येते आणि तीस भागिले दोन पंधरा येते. मग सतरा ही संख्या पंधरापेक्षा मोठी आहे म्हणून या ठिकाणी हे पेक्षा मोठा. ओके, इथं लिहिलेच. तसंच या ठिकाणी सोळा गुणिले तीन, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, चार गुणिले बारा बरोबर अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस बरोबर अठ्ठेचाळीस. Okay, sixteen into three forty eight, four into twelve forty eight. Values are same. Okay, therefore here sign equal, sixteen into three equal to four into twelve, म्हणजे समानता संबंधित आहे, दोन्ही बाजू बरोबर आहेत म्हणून बरोबर चिन्हाची निवड करायची. इथं सोळामधून पाच गेले, उरले अकरा. इथं दोन गुणिले सात चौदा, अकरा मोठे की चौदा मोठं? चौदा. अकरा लहान आहे म्हणजे अकरा चौदापेक्षा लहान आहे म्हणून या ठिकाणी सोळा वजा पाच या ठिकाणी लहान आहे दोन गुणिले सातपेक्षा. Okay, sixteen minus five here eleven, two into seven here fourteen, eleven is less than fourteen, therefore here sign sixteen minus five less than two into seven. Okay, या ठिकाणी problem set number fifty five पंचावन्न चूक की बरोबर लिहा. या ठिकाणी say whether right or wrong. Twenty three plus four is equal to four plus twenty three. या ठिकाणी तेवीस अधिक चार सत्तावीस आणि चार अधिक तेवीस सत्तावीस बरोबर आहे, दोन्ही बाजू बरोबर आहेत. त्या ठिकाणी हे काय आहे, या ठिकाणी तेवीस अधिक चार बरोबर तेवीस अधिक चार बरोबर चार अधिक तेवीस बरोबर सत्तावीस. या ठिकाणी हे राईट आहे. ओके, म्हणजे बरोबर आहे. त्यानंतर नऊ अधिक चार पेक्षा मोठा बारा. या ठिकाणी नऊ आणि चार तेरा आहे, बारापेक्षा या ठिकाणी मोठंच आहे, त्यामुळं राईट लिहायचं, बरोबर मराठीमध्ये. ओके, अशा पद्धतीनं. पुढं नऊ अधिक चार हे बारापेक्षा लहान आहे. नऊ अधिक चार, सो सॉरी, लहान आहे, नऊ अधिक चार बारापेक्षा लहान आहे. ओके, म्हणजे थर्टीन लेस दॅन ट्वेल्व या ठिकाणी हे चूक आहे. या ठिकाणी wrong, W R O N G wrong म्हणजे चूक. तेरा बारापेक्षा मोठा आहे पण लहान आहे इथं असं म्हटलेलं आहे. त्यानंतर एकशे अडतीस हे एकशे अडतीसपेक्षा मोठं पुढचं आहे. One hundred thirty eight greater than one hundred thirty eight, wrong, कारण हे दोन्ही बरोबर आहेत त्यामुळं रॉंग, चूक. ओके, त्यानंतर पाचवा आहे एक ते एकशे अडतीस व हे एकशे अडतीसपेक्षा लहान आहे. It is also wrong. One hundred thirty eight equal one hundred thirty eight. Okay, this is wrong. सहा एकशे अडतीस बरोबर एकशे अडतीस, one hundred thirty eight is equal to one hundred thirty eight, right. Here four hundred seven is equal to thirty minus two, four hundred four hundred four, so sorry four into seven twenty eight, four into seven is equal to thirty minus two, four into seven twenty eight is equal to thirty minus two twenty eight, twenty eight is equal to twenty eight, right. Okay, बरोबर. त्यानंतर पंचवीस भागिले पाच हे पाचपेक्षा मोठं आहे. Okay, twenty five upon five greater than five. पंचवीसला पाचनं भागल्यानंतर भागाकार येतो पाच, हे पाचपेक्षा मोठा आहे, चूक आहे, रॉंग, कारण दोन्ही समान आहेत. त्यानंतर पुढचा नववा प्रश्न आहे five five into eight is equal to eight into five, पाच गुणिले आठ बरोबर आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस बरोबर आठा पंचे चाळीस, बरोबर आहे, राईट. ओके, बरोबर.
दुसरा प्रश्न आहे, पदावलीच्या जोड्यातील चौकटीत बरोबर, पेक्षा लहान, पेक्षा मोठा यापैकी योग्य चिन्ह लिहा. Fill fill in the blanks with the right symbols from less than, greater than or equal. Okay, पंचेचाळीस भागिले नऊ मध्ये चौकट आहे, नऊ वजा चार. आता पंचेचाळीस भागिले नऊ, पंचेचाळीसला नऊ न भागल्यानंतर आपल्याला काय मिळते? नववा पाचा पंचेचाळीस, पाच मिळते. आणि नऊमधून चार गेले पाच, म्हणजे बरोबरमध्ये चिन्ह आहे. इथं सहा आणि एक सात, इथं तीन दोन्ही सहा, सात सहापेक्षा मोठं आहे हे चिन्ह. इथं बारा दोन्ही चोवीस आणि इथं पंचवीस आणि दहा पस्तीस, चोवीस पस्तीसपेक्षा लहान आहे, पेक्षा लहान, अशा पद्धतीने चिन्हांचा वापर करायचा. आणि प्रश्न तिसरा आहे, दिलेली विधाने बरोबर होण्यासाठी पदावल्यामधील चौकटीत योग्य संख्या लिहा. Fill in the blanks in the expressions with the proper number. या ठिकाणी पहिला आहे एक गुणिले सात. पाहूया, एक गुणिले सात, इथं सात गुणिले एक पाहिजे. सातला एक न गुणले की सात नाही येते, एकला सात न गुणले की सात, सातला एक न गुणले की सात, याशिवाय दुसरी संख्या नाही सात. इथं पाच चोक वीस, इथं तीन घेऊया आपण, पाच चोक वीस, सात त्रिक एकवीस, सो सॉरी पाच चोक वीस गुणाकार आलाय. सात न अशा संख्ये सातला अशा संख्येने गुणायचं की येणारा गुणाकार वीसपेक्षा लहान पाहिजे, म्हणजे सात दोन्ही चौदा, दोन हवा आहे, सात दोन्ही चौदा आणि पाच चौक वीस, वीस मोठे आहे सात दोन्ही चौदापेक्षा. अठ्ठेचाळीसला तीन न भागले की सोळा येते, सोळा. त्यामुळे या ठिकाणी आपण पाचला तीन न गुणलं, या ठिकाणी चार न गुणलं तर पाच चौक वीस येते, म्हणजे इथं येणार आहे वीस. इथं चार चौकडीत आहे, चौकडीमध्ये संख्या दिल्या चार, पाच चौक वीस येणार आहे आणि अठ्ठेचाळीसला तीन भागून सोळा येणार आहे, म्हणजे सोळा वीसपेक्षा लहान आहे, चौकडीत चार पाहिजे, इथं दोन पाहिजे, सात दोन्ही चौदा, चौदा वीसपेक्षा लहान आहे, वीस चौदापेक्षा मोठा आहे. इथं एक गुणिले सात, सात एके सात, इथं चौकडे सात आहे, इथं चौकडे दोन आहे, इथं चार आहे. ओके, शून्य अधिक एक म्हणजे एक, म्हणजे एक ही मोठी, शून्य अधिक एक म्हणजे मोठी राहिली पाहिजे, म्हणजे पाचला शून्यानंच गुणलं पाहिजे, म्हणजे या ठिकाणी हे एक शून्यापेक्षा मोठं आहे, एक शून्यापेक्षा मोठं. ओके, म्हणजे चौकटीतलं शून्य. तुम्ही शून्य सोडून एक जरी घेतलं तर पाच एक पाच ही एकपेक्षा मोठी होते. इथं आपण पस्तीसला पाचनं भागलं तर साता पाचा पस्तीस, आपल्याला या ठिकाणी तीन अधिक दोन आपण म्हणूया, तीन दोन पाच, म्हणजे याचा भागाकार पाच येतोय. ओके, चार अधिक एक चालणार, एक अधिक चार चालणार, पाच अधिक शून्य चालणार. ओके, तीन अधिक दोन पाच भागाकार आलेला आहे अशा पद्धतीने. पुढचा आहे सहा वजा चौकटीमध्ये इथं लहान आहे पेक्षा लहान, दोन अधिक तीन, दोन अधिक तीन पाच, पाच ही संख्या इथं येणाऱ्या वजाबाकीपेक्षा मोठी पाहिजे.
समजा आपण दोन लिहिलं, सहामधून दोन गेले चार, हे या पाचपेक्षा लहान आहे, इथं एक सुद्धा चालेल. ओके, अशा पद्धतीनं one into seven is equal to seven into one. Here five into four greater than seven into two. Here forty eight divide by three less than four into five. Zero plus one greater than five into zero. Here thirty five thirty five divide by seven is equal to three plus two. Last six minus two less than two plus three, that means four less than five. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तशी नोंद करा. धन्यवाद.